32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी घाटानजीक संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी वेश्या व्यवसायावर छापा टाकून 4 महिलांची सुटका केली आहे. घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील पोखरी बाळेश्वर येथील फटांगरे नामक महिला हिनं स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मुलींना पैशाचं आमिष दाखवून देहव्यापारासाठी प्रवृत्त करून स्वतःच्या मालकीच्या शेतामधील पत्र्याच्या शेडमध्ये जागा उपलब्ध करून देऊन त्यांच्याकडून देहविक्रीचा व्यापार ती करायची. या ठिकाणी पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून त्याच्या मदतीनं धाड मारून 4 पीडित मुलींची सुटका केली आहे. छापा टाकतेवेळी या ठिकाणी पोलिसांनी 6 ग्राहकांना अटक केली. तर या ठिकाणी साहित्य, मोबाईल, रोख रक्कम, वाहनं असा एकूण 4,40,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, पोलीस निरीक्षक संतोष खेडेकर, घारगाव पोलीस ठाण्यातील कर्मचारी यांनी हा छापा टाकलाय. तर पोलीस कर्मचारी राहुल डोके, राहुल सारबंदे, अनिल कडलक, संतोष फड, उमेश पतंगे, प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, नामदेव बिरे, पल्लवी वाघ यांनीही कारवाई केली. या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष खेडेकर करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.